श्री सिध्देश्वर साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकपदी पुन्हा समीर सलगर यांची निवड. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालक पदावर पुन्हा एकदा समीर सलगर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. समीर सलगर हे यापूर्वी दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची कार्यकारी संचालक पदाची धुरा व्यवस्थितपणे सांभाळली होती. आता पुन्हा एकदा कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, चेअरमन पुष्पराज काडादी यांनी समीर सलगर यांच्यावर विश्वास दाखवून कार्यकारी संचालक पदासाठी निवड केली आहे. या निवडीबद्दल समीर सलगर यांना अनेकांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले.
मी सर्व कामगाराच्या वतीनं पहिल्यांदा नूतन कार्यकारी संचालक सन्माननीय समीर सलगर साहेबांचं मी स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. त्यांना विनंती करतो या ठिकाणी त्यांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आज या छोटेखानी आपले सर्वांचे सहकारी श्री बाके हे सेवानिवृत्त होत आहेत, त्यानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमाकरिता आपल्या सिद्धेश्वर परिवाराचे नेते आदरणीय काडादी साहेब, चेअरमन पशुमालक, संचालक बिराजदार साहेब, बाकी आजी माजी संचालक, सर्व खाते प्रमुख, मी काही वेळापूर्वीच जॉईन झालो आणि लगेच तुमच्यामध्ये येता आलं, याबद्दल सर्वप्रथम मला पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास दाखवून मला या सिद्धरामेश्वराच्या नावानं चालणाऱ्या या संस्थेत काम करण्याची संधी दिल्याबद्दल आदरणीय काडादी साहेबांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार आणि धन्यवाद मानतो की पुन्हा एकदा मला आपल्या जीवाभावाच्या लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळते. आपणातून सदोतीस वर्षे सेवा करून निवृत्त होणारे श्री बाके, आत्ताच सांगितलं बिराजदार साहेबांनी की आदरणीय आप्पासाहेबांपासून ते पशुमालकांपर्यंत सर्वांबरोबर काम केलं. खरंच म्हणजे भारावून जाण्यासारखा प्रसंग आहे.
की आपण म्हणतो की आज ह्या सोलापूर शहराच्या विकासामध्ये जरा परिस्पर्श किंवा असं म्हणतो अशा रीतीनं आदरणीय आप्पासाहेबांनी आज अजून पुढचे शंभर दीडशे वर्ष तरी ह्या सगळ्या संस्था आपल्यासारख्या किती पिढ्यांचे प्रपंच घडवणार आहेत, परंतु ते जे त्यांचं स्वप्न होतं, ते जे विजन होतं आणि त्या स्वप्नामध्ये, त्या दूरदृष्टीमध्ये तुम्ही सगळं सर्वजण तीस तीस चाळीस चाळीस वर्ष कार्य करत आहात, या परिवाराबरोबर आहात. खरंच म्हणजे तुम्ही सर्वजण काहीतरी पूर्वजन्मीची पुण्याई असेल, त्यामुळे तुम्हाला या चारही पिढ्या अनुभवायला मिळाल्या, काम करता आलं, संस्थेची सेवा करता आली. असाच आदर्श घेऊन आपण सर्वांनी देखील, जरी सध्याचा काळ वाईट असेल, चाळीस वर्षात पं पन्नास वर्षात संस्थेनं अनंत अडचणींचा अशा बघितलेल्या आहेत, चढ उतार पाहिलेले आहेत, कुठलीही अडचणी कायमस्वरूपी नसते, हे सर्व कामगार बंधूंनी लक्षात ठेवावं आणि संस्थेसाठी दिवस रात्र झटून आलेल्या सध्याच्या अडचणीतून देखील आपण सर्वजण आदरणीय साहेबांचा आणि सिद्धरामेश्वरांचा आपल्या मागे जर आशीर्वाद असेल तर यातूनही आपण लवकरच बाहेर पडू आणि श्री बाके यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.